प्रिय बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी योहानकृत शुभवर्तमान अध्याय अकरावा वचन एक ते पंचेचाळीस, लाजरचा मृत्यू आणि येशूने लाजरला मृतातून उठवले. योहानाच्या शुभवर्तमानातील हा उतारा गुगलवर देखील उपलब्ध आहे. हे चिंतन अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी हा संपूर्ण उतारा एकत्र वाचणे चांगले होईल. शुभवर्तमानातील या उतार्यात योहान मार्था आणि मरियेचा भाऊ लाजरच्या मृत्यूचे आणि येशूने लाजरला मृतातून उठवले याचे वर्णन करतो. म्हणून त्याने त्यांना स्पष्टपणे सांगितले, लाजर मेला आहे आणि तुमच्यासाठी मी तिथे नव्हतो ह्याचा मला आनंद आहे, जेणेकरून तुम्ही विश्वास ठेवावा, पण आपण त्याच्याकडे जाऊया. येशूने त्याच्या शिष्यांना का सांगितले की लाजर मेला आहे आणि तुमच्यासाठी मी तिथे नव्हतो याचा मला आनंद आहे, जेणेकरून तुम्ही विश्वास ठेवावा? येशूने अनेक महान गोष्टी केल्या होत्या, पण तरीही त्याच्या शिष्यांनी आणि इतर लोकांनी त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवला नव्हता. <clears throat> म्हणूनच त्याला असे वाटले होते की त्यांनी मृत व्यक्तीला पुन्हा जिवंत करण्याचा महान आणि अविश्वसनीय चमत्कार पाहावा, जेणेकरून किमान हा चमत्कार पाहिल्यानंतर ते त्याच्यावर तो परमेश्वराचा पुत्र आहे असा विश्वास ठेवतील आणि त्याच्या सामर्थ्यावरही विश्वास ठेवू शकतील. आपल्याला हे समजून घेणे आवश्यक आहे की येशू जे चमत्कार करत होता ते केवळ चमत्कार करण्यासाठी नव्हते, तर त्याने केलेल्या प्रत्येक चमत्कारामागे येशूचा एक निश्चित उद्देश होता. मुख्यतः येशूला त्याच्या शिष्यांनी आणि त्याच्या चमत्कारांचे साक्षीदार असलेल्या लोकांनी तो जे बोलत होता त्यावर विश्वास ठेवावा अशी इच्छा होती. म्हणजेच तो त्याच्या स्वर्गीय पित्याचा पुत्र आहे आणि त्याला परमेश्वराने महान गोष्टी साध्य करण्याची आणि शेवटी मानवजातीला वाचवण्यासाठी वधस्तंभावर मरण्यासाठी कृपा आणि शक्ती दिली आहे. प्रभू, मार्था येशूला म्हणाली, जर तुम्ही इथे असता तर माझा भाऊ मेला नसता. पण मला माहीत आहे की आताही परमेश्वर तुम्हाला तुम्ही जे काही मागाल ते देईल. येशूला लाजरच्या आजाराची माहिती मिळाली होती आणि लाजरच्या आजाराची माहिती मिळताच तो तिथे गेला नाही. तरीही तिचा भाऊ लाजर मरण पावला तेव्हा येशू त्यांच्याबरोबर नव्हता, म्हणून मार्था अस्वस्थ झाली. म्हणून जेव्हा त्याने ऐकले की लाजर आजारी आहे तेव्हा तो जिथे होता तिथेच आणखी दोन दिवस राहिला आणि मग तो त्याच्या शिष्यांना म्हणाला, आपण यहुदियात परत जाऊ. मार्थाला येशूवर राग येणे स्वाभाविक होते. येशूवर तिचे राग येणे हे दर्शविते की तिचे त्याच्यावर खूप प्रेम होते आणि ती त्याच्यावर खूप विश्वास ठेवत होती. जर आपले येशूवर खूप प्रेम असेल आणि मार्था आणि मरियेप्रमाणे आपण त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवत असू तर आपल्यालाही येशूवर रागावण्याचा अधिकार आहे.
येशूने तिला म्हटले, तुझा भाऊ पुन्हा उठेल. मार्थाने उत्तर दिले, मला माहीत आहे की तो शेवटच्या दिवशी पुनरुत्थानात पुन्हा उठेल. पण ती येशूवर नाराज असली तरी मार्थाला अंतःकरणापासून माहीत होते की येशू तिचा भाऊ लाजरस याला मेलेल्यातून उठवणार आहे. म्हणूनच तिने येशूला म्हटले, प्रभू, जर तू इथे असतास तर माझा भाऊ मेला नसता. पण मला माहीत आहे की आताही परमेश्वर तुला जे काही तू जे काही मागशील ते तुला देईल. म्हणून जेव्हा येशूने तिला सांगितले की तुझा भाऊ पुन्हा उठेल, तेव्हा ती फारशी आनंदी नव्हती, कारण तिला येशूने लाजरला फक्त शेवटच्या दिवशीच उठवावे असं नाही, तर इथे आणि आता उठवावे अशी तिची इच्छा होती. म्हणून ती येशूला कडक शब्दात सांगते, मला माहीत आहे की तो शेवटच्या दिवशी पुनरुत्थानात पुन्हा उठेल. ती येशूला फक्त यासाठीच फटकारू शकते आणि सुनावू शकते कारण तिचे त्याच्यावर खूप प्रेम होते. जे लोक आपल्यावर खूप प्रेम करतात त्यांनाच आपल्याला फटकारण्याचा आणि सुधारण्याचा अधिकार आहे, आणि जे लोक त्यांच्यावर प्रेम करतात त्यांच्याकडून फटकार आणि सुधारणा स्वीकारण्यास ते तयार असतात. म्हणून आपण ज्यांना ज्यांना आपण ज्यांच्यावर आपण ज्यांच्यावर आपण प्रेम करत नाही त्यांना आपण फटकारू नये किंवा सुधारण्याचा प्रयत्न करू नये, कारण त्यांना ते कधीही आवडणार नाही. आणि जे आपल्यावर खूप प्रेम करतात त्यांच्याकडून फटकार आणि सुधारणा स्वीकारण्यास आपण नेहमी तयार असले पाहिजे. येशू तिला म्हणाला, मीच पुनरुत्थान आणि जीवन आहे. जो माझ्यावर विश्वास ठेवतो तो मेला तरी जगेल, आणि जो माझ्यावर विश्वास ठेवून जगतो तो कधीही मरणार नाही. तू यावर विश्वास ठेवतेस काय? येशू या संधीचा फायदा घेत तिला आणि इतरांना तो खरोखर कोण होता, त्याच्या जीवनाचा उद्देश काय होता हे शिकवतो. तो मार्थाला सांगतो, मी पुनरुत्थान आणि जीवन आहे. जो माझ्यावर विश्वास ठेवतो तो मेला तरी जगेल, जो माझ्यावर विश्वास ठेवून जगतो तो कधीही मरणार नाही. मी पुनरुत्थान आणि जीवन आहे. येशू मार्थालाही जाणवून देतो की तो पुनरुत्थान आणि जीवनाचा स्वामी आहे. खरं तर तो स्वतः पुनरुत्थान आणि जीवन आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचे म्हणजे येशू मार्थाला सांगतो की तो परमेश्वर आहे आणि तोच आपल्याला जीवन देतो आणि शेवटच्या न्यायापूर्वी संपूर्ण मानवजातीच्या पुनरुत्थानाच्या वेळी आपल्याला मेलेल्यातून उठवेल. खरं तर मार्थाला हे आधीच माहीत होते, पण तरीही येशू तिला पुन्हा सांगतो, जेणेकरून तिथे उपस्थित असलेले सर्व लोकही मार्थाप्रमाणे विश्वास ठेवतील. मार्थाने येशूवर हा विश्वास व्यक्त केला होता जेव्हा तिने त्याला सांगितले होते की मला माहीत आहे की तो शेवटच्या दिवशी पुनरुत्थानात पुन्हा उठेल. जो माझ्यावर विश्वास ठेवतो तो मेला तरी जगेल. येथे येशू मार्थाला सांगत आहे की जो त्याच्यावर विश्वास ठेवतो तो शारीरिकरित्या मेला तरी आत्म्यामध्ये जगेल. जो माझ्यावर विश्वास ठेवून जगतो तो कधीही मरणार नाही. येथे येशू मार्थाला सांगत आहे की जो त्याच्यावर विश्वास ठेवतो तो शारीरिकदृष्ट्या मेला तरी आध्यात्मिकरित्या त्याला कधीही मरण येणार नाही.
या संभाषणानंतर येशू मार्थाला विचारतो, तू यावर विश्वास ठेवतेस का? येशूला मार्था काय उत्तर देणार आहे माहीत होते, पण तो तिला हा प्रश्न विचारत आहे जेणेकरून तेथे उपस्थित असलेल्या इतरांनाही या प्रश्नाचे स्वतःचे उत्तर शोधण्यास भाग पाडले जाईल. होय प्रभू, तिने उत्तर दिले, मी विश्वास ठेवते की तूच मशीया, परमेश्वराचा पुत्र आहे, जो जगात येणार आहे. हे मार्थाचे येशूवरील विश्वासाचे विधान होते, फेथ स्टेटमेंट होते. ती घोषित करते की तिचा असा विश्वास आहे की येशू हा मशीया आहे, परमेश्वराचा पुत्र आहे, जो जगात येणार आहे. येशूने आपल्या सर्वांना आव्हान दिले आहे की आपण येशूच्या जीवनाच्या आणि कार्याच्या वास्तव वास्तविकतेवर विचार करावा आणि आपण त्याला काय मानतो हे ठरवावे. येशूने आपल्या शिष्यांनाही असेच आव्हान दिले होते. पण तुमचे काय? त्याने विचारले, तुम्ही मला कोण म्हणता? आणि शिमोन पेत्राने उत्तर दिले होते, तू मशीया, जिवंत देवाचा, जिवंत परमेश्वराचा पुत्र आहेस. मत्तय सोळा पंधरा ते सोळा. आपण या प्रश्नाचे उत्तर दिले पाहिजे आणि आपल्यासाठी येशू कोण आहे जाहीर केले पाहिजे. येशू ज्या ठिकाणी होता तिथे मरिया पोहोचली आणि त्याला पाहिले तेव्हा ती त्याच्या पाया पडली आणि म्हणाली, प्रभू, जर तुम्ही येथे असता तर माझा भाऊ मेला नसता. मरिया तिच्या बहिणी मार्थासारखी येशूवर नाराज होत नाही. ती फक्त म्हणते, प्रभू, जर तुम्ही येथे असता तर माझा भाऊ मेला नसता. हे मरियेचे विश्वासाचे विधान होते, फेथ स्टेटमेंट होते. तिचा येशूवर पक्का विश्वास होता आणि म्हणूनच तिने येशूवर तिचा दृढ आणि बालिश विश्वास त्याला असे म्हणून व्यक्त केला की, प्रभू, जर तुम्ही इथे असता तर माझा भाऊ मेला नसता. आपल्याला मरियेसारखा दृढ आणि बालिश विश्वास असावा हे आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी आपण प्रार्थना करूया. तुम्ही त्याला कुठे ठेवले आहे? त्याने विचारले. प्रभू, या आणि पहा, त्याने उत्तर दिले. येशू रडला. तेव्हा यहुदी म्हणाले, पहा, तो त्याच्यावर किती प्रेम करतो. पण त्यांच्यापैकी काही म्हणाले, ज्याने आंधळ्याचे डोळे उघडले तो या माणसाला मरणापासून वाचवू शकला नसता का? तेव्हा येशूने तिला रडताना पाहिले आणि तिच्यासोबत आलेला यहुदानाही रडताना पाहिले. तेव्हा तो आत्म्यात खूप व्याकुळ झाला आणि अस्वस्थ झाला. आणि यहुदी म्हणाले, पहा, तो त्याच्यावर किती प्रेम करतो. त्यांना लाजर आणि मरी आणि मार्था यांच्याबद्दल येशूचे खरे प्रेम दिसले. आपल्यालाही लोकांवर आणि विशेषतः जे आपल्यावर खूप प्रेम करतात त्यांच्याबद्दल खरे प्रेम असले पाहिजे. पण नेहमीप्रमाणे असे लोक देखील होते जे इतरांमधील चांगुलपणा ओळखण्यास तयार नसतात आणि मत्सराने त्यांचा निषेध करण्याचा किंवा त्यांची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करतात.
त्यांनी उपहासात्मक टिप्पणी केली, ज्याने आंधळ्याचे डोळे उघडले तो या माणसाला मरणापासून वाचवू शकला नसता का? येशू लोकांच्या असा व्यंग आणि नकारात्मक वृत्तीचा तिरस्कार करतो आणि आपल्याला अशा वाईट मानसिकतेच्या लोकांपासून दूर राहण्यास आणि कधीही अशा वाईट विचारांना आणि प्रवृत्तींना आपल्या मनात आणि जीवनात थारा देऊ नये असे शिकवतो. येशू पुन्हा एकदा खोलवर भावूक झाला आणि कबरेजवळ आला. ती एक गुहा होती. त्याच्या दारावर एक दगड ठेवला होता. दगड काढून टाका, तो म्हणाला. पण प्रभू, मृताची बहीण मार्था म्हणाली, आतापर्यंत दुर्गंधी येत असेल, कारण तो तिथे चार दिवसापासून आहे. मग येशू म्हणाला, मी तुम्हाला सांगितले नव्हते का की तुम्ही जर विश्वास ठेवला तर तुम्हाला परमेश्वराचे गौरव दिसेल? येशूला आपल्याकडून पूर्ण विश्वास हवा आहे. आपण येशूवर शंका घेऊ नये, कारण तो निश्चितच आपल्यासाठी जे काही चांगले आहे तेच करणार आहे. म्हणूनच तो मार्थाला विचारतो की जर तिने विश्वास ठेवला असता तर तिला परमेश्वराचे गौरव दिसेल. म्हणून त्यांनी दगड काढून टाकला. मग येशूने वर पाहिले आणि म्हणाला, पित्या, तू माझे ऐकले आहेस याबद्दल मी तुझे आभार मानतो. मला माहीत होते की तू नेहमीच माझे ऐकतोस, पण मी येथे उभ्या असलेल्या लोकांच्या हितासाठी म्हटले आहे आणि जेणेकरून त्यांनी विश्वास ठेवावा की तू मला पाठवले आहेस. असे बोलल्यावर येशूने मोठ्याने हाक मारली, लाजरा, बाहेर ये. तो मृत माणूस बाहेर आला आणि त्याचे हातपाय कपडाच्या वस्त्रांनी गुंडाळलेले होते. त्याच्या तोंडावर रुमाल होता. येशू त्या लोकांना म्हणाला, कबराचे कपडे काढा आणि त्याला जाऊ द्या. आपल्या स्वर्गीय पित्याला केलेल्या प्रार्थनेत येशू नेहमीच त्याची प्रार्थना ऐकल्याबद्दल त्याच्या स्वर्गीय पित्याचे आभार मानतो आणि त्याच्या स्वर्गीय पित्यावर विश्वास व्यक्त करतो की तो लाजरसाठी त्याची प्रार्थना ऐकेल, परंतु तो तेथे उभे असलेल्या लोकांच्या हितासाठीही प्रार्थना करत आहे, जेणेकरून ते विश्वास ठेवू शकतील की स्वर्गीय पित्याने त्याला पाठवले आहे. येशूने केलेल्या चमत्कारांबद्दल शास्त्रवचनामध्ये वाचल्यानंतर, त्यावर चिंतन केल्यानंतर आपणही येशूवर विश्वास ठेवला पाहिजे. तिथे जमलेल्या लोकांसोबतही असेच घडते. मरियाला भेटायला आलेल्या आणि येशूने केलेले काम पाहिलेल्या अनेक यहूद्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला. कृती करण्यासाठी संदेश. एक, आपण येशूच्या जीवनाच्या आणि कार्याच्या वास्तवावर चिंतन केले पाहिजे आणि आपण त्याला काय मानतो ते ठरवले पाहिजे व घोषित केले पाहिजे. दोन, आपल्याला मार्थासारखा दृढ विश्वास असणे आवश्यक आहे. तीन, आपल्याला मरियासारखा बालिश विश्वास असणे आवश्यक आहे. चार, येशूप्रमाणे आपणही लोकांवर आणि विशेषतः जे आपल्यावर खूप प्रेम करतात त्यांच्याबद्दल खरे प्रेम असले पाहिजे. पाच, आपण व्यंगात्मक बोलणे, नकारात्मक वृत्ती आणि वाईट मानसिकता असलेल्या लोकांपासून दूर राहिले पाहिजे आणि कधीही असे वाईट विचार आणि प्रवृत्ती धारण करू नये.
सहा, येशूने केलेल्या चमत्कारांबद्दल शास्त्रवचनांमध्ये वाचल्यानंतर आणि त्यावर चिंतन केल्यानंतर आपण येशूवर विश्वास ठेवला पाहिजे. सात, जर आपल्याला येशूवर खूप प्रेम असेल आणि जेव्हा आपण मार्था आणि मरी मरियेप्रमाणे त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवतो तेव्हाच आपल्यावर येशूवर राजा नाराज होण्याचा किंवा त्याच्यावर रागावण्याचा अधिकार आहे. जे आपल्यावर खूप प्रेम करतात त्यांच्याकडून आपल्याला फटकारले जाणे आणि शिक्षा देणे आणि त्यांनी आपल्या जीवनामध्ये आपल्याला सुचवलेले बदल स्वीकारण्यास आपण तयार असले पाहिजे. नऊ, आपण ज्यांच्यावर प्रेम करत नाही त्यांच्यावर आपण टीका करू नये किंवा त्यांना सुधारण्याचा प्रयत्न करू नये, कारण त्यांना हे कधीच आवडणार नाही. प्रिय बंधू भगिनींनो, माझा व्हिडिओ आणि चिंतन शांतपणे, प्रेमाने आणि लक्षपूर्वक तुम्ही ऐकले पाहिले त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. जर तुम्हाला माझ्या चिंतनाबद्दल काही टिप्पण्या करायच्या असतील किंवा काही सूचना करायच्या असतील तर कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine थ्रीवर three three four seven zero three zero four four seven nine three फोरवर मोकळ्या मनाने लिहा किंवा माझ्याशी बोला. कृपया हे मनन तुमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना आणि तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता त्या सर्वांना पाठवा, जेणेकरून त्यांनाही हे मनन वाचून आणि आचरणात आणून परमेश्वराची कृपा आणि आशीर्वाद मिळतील. माझे यूट्यूब चॅनल आहे ज्यावर तुम्ही माझे सायको स्पिरिच्युअल मानसोध्यात्मिक विषय असलेले व्हिडिओ पाहू शकता. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पुरस्कृत करा आणि इतरांनाही सांगा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला. माझ्या चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. तुमच्या मानवी व्यक्तित्वाचे संवर्धन करण्यासाठी, करिअर मार्गदर्शनासाठी, बायबल संबंधी, आध्यात्मिक, मनोवैज्ञानिक, शैक्षणिक, सामाजिक, वैयक्तिक किंवा कौटुंबिक जीवन, नातेसंबंधातील समस्या व गैरसमज आणि वैवाहिक जीवनाशी संबंधित कोणत्याही विषयावरील शंका दूर करण्यासाठी तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शनासाठी माझ्याशी संपर्क साधू शकता. त्यांना कन्फेशन करायचं आहे त्या व्यक्ती माझ्याशी संपर्क साधू शकतात. मी तुमच्यासाठी आता प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे हे मनन ऐकत आहेत आणि ते पुढे पाठवत आहेत त्यांना आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंद ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा आणि स्वप्ने तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. आमेन. आभारी.